चला आपण चाललेलो आहे पोरांक. गाया बाहेर दाजींनी बांधलेल्या आहेत. ही गोट्यातच आहे. ही मारकी गाय आहे. आणि छानपैकी फुलं गुलछडीची तोडतात. सार्थक आहे, कार्तिक आहे आणि दाजी आहेत. काही केळीची झाडं, हे कोंबड्याची जाळी, कोंबड्याच्या जाळीच्या पुढं निंबुनीचं झाड आहे आणि हे भोत भरलेलं कुटीचं. आणि गुरांसाठी मका तोडलेली दाजींनी. आणि ही कुटी मशीन. आता आपण जाऊया घरात, बघूया दीदीचं नाही तर काय चाललंय. ही दुधाची बादली, दूध काढून अडकवलेली बादली. थोड्या वेळाने दुधाची गाडी येईल.
काय करायचं दुधाचं दूध तापत तर माझ्या अंगावर
आईचं चाललाय चहा. दे चहा एका एक. आता आपण चहा पिऊन जाऊ घरी. सुंदरी का मका तोडून सुंदरीला खाया टाकून आंघोळ करून झाल्या मस्तपैकी तुळशीचा पाल्याचा चहा बनवून पिऊन येऊ आपण इकडं परत बाजरी काढायला. चला जाऊयात आपण घरी. आपल्या गाडीला किल्लीला चप्पल कुठे ठेवली ती चप्पल बघूया. चप्पल या गम्याला खाली ठेवलेली आहे. आपण या गम्याला खालची चप्पल काढू आणि चप्पल काढून गाडीला चावी लावून किक मारून जाऊया घरी. चला आपण आलेलो आहे घरी. आणि घरी आल्यावर तर गायला ही मका तोडून आणायची. हा का सुंदरी, सुंदरी तर माझी वाट बघत होती. सुंदरीने भरपूर असा राडा केलेला आहे खाली. आता तो राडा निर्मळ करायचा. ते झाल्यावर मग खाया आणायचं. खाया आणून गायला या टाकायचं. मग आपण आंघोळ करून घ्यायची.
आंघोळ करून झाल्यावर आपण लगेच पठार वस्तीवर जाऊया बाजरी काढायला. बाजरी राहिलेली बरेच काढायची, 2 वळीत अजून. 2 वळी काढून आपण 2 वाजता माघारी रिटर्न येऊया. चला आपल्या कामाला आपण लागूया. चला गाईला खाया आणून ठेवलेलं आहे गोठ्यात आणि आपण गाईला पाणी पण पाजलेलं आहे. गाय एक बादली पाणी पिलेली ना अर्धी बादली, आणि इथं आपण अर्धी बादली भरून ठेवलेली हात पाय धुवायला. ही समोरची मका तोडून आणली आणि इथं गोठ्यात टाकलेली. तुम्हाला दावतो. हे पहा, हे अशी गोठ्यात आणून टाकलेली आहे. आणि ही इथं सुंदरी सुंदरी बघती या खाया कधी टाकतात मालक. आता आपण तिला खाया टाकूया मका, आणि मका खाया टाकून झालं आपण जाऊया आंघोळ करून घेऊ, फ्रेश होऊ, मळ्यात जाऊ येडा मारायला. येडा मारून आल्यावर बहिणीच्या तिकडे जाऊया. चला सुंदरीला खाया टाकलेले आणि आपण थोडा वेळ ब्रेक घेऊया. चला जेवण घेऊ. हो का, चिली पिली जेवण करतात आणि तिथे चालले आवरायचं काम. आणि तुम्हाला सोरटाची गोळी हा आज तुझ्या काही एक आहे ना गोळी? ए चला ए सोराटची गोळी दे मला खाया, दे लवकर गोळी खायला.
नाही पुढे गाठ बांधली पुढे नाही. नाही काय करावं.
ए आणि लवकर लवकर या रे. आणि गणपती चाललेले टेज बनवायचं काम. आपण चाललेलो आहे आता बाजरी काढायला. कोयत्याने तोडायची होईन तोडून 2 वाजेपर्यंत होईन. मग 2च्या पुढं आपलं उरकून घरी जायचं. आणि एक दाजी एकटं पुढं आलेले आहेत. कालच्याला तोडून 2 एक वळ झालेली आहे, आज एक वळ राहिली आहे, तेवढी तोडून घेऊ. चला कणसाला मोठी आहे बाजरी. चला आपण थोडा वेळ ब्रेक घेऊया. पायी सोराट गुल्या गुल्या अंगावरनं फिरलं की लय खाजतं अंगाने, त्यामुळे मी सकाळी 2 गोळ्या खाल्लेल्या आहेत सोराटाच्या.
गुले म्हणा.
ती मला काय खाजत नाही, नाही तर नसतं खाल्लं तर अंगावरनं माझ्या गेला असतं तर लाल भडक अंग झालं असतं ते खाजून खाजून.
आणि गुल्या पण लय मोठं मोठं टपारण्याचे टपारणे आहेत गुल्या काळे. हे गम्याला भरलेलं आहे कणसाने, ते टाकायचे आता. आईचं पण भरत आलेलं आहे गम्याला आणि तिकडे दिदीचं पण आलेलं आहे भरत कणसाने गम्याला.
काढायचं काय एवढं काढलं की उलट आपण लवकर जाऊ घरी आपल्या गायसाठी.
चला तर गम्याला टाकून घेऊया. आणि आई म्हणते लवकर उरकले आपण लवकर घरी जाऊ. घरी जाऊन तिला काय करायचे काय माहीत. पोरं गेलेत गणपती आणायला.
तुम्हाला हात धुवायला नाही पाणी आणलं.
दीदी कमरो हात ठेवून उभी राहिली, खोडकी पाटापाटा. दाजी तिथं पाणी प्या बसलेत. चला तर एवढीच राहिली बाजरी काढायची, पाडून घेऊया आपण. मग ते खोडत्यान, खोडून झाले मग आपण घरी जाऊया. तुला काय म्हणायचं तिथे? झाली बाजरी काढून. एवढंच कोपरा राहिलाय, झाली बाजरी काढून. ही बीसी अशी पाच हे खाली हातारलंय आणि खाली हातरून बीसी टाकलेली आहे. आणि बीसी टाकून झाल्यावर असा काळा टळवट टाकलेला आहे खालनं. आणि टळवट हे साळीचा टळवट आहे, त्याच्यावरनं अशी कणसं खुडून टाकलेली आहेत. आणि झालेली आता काढून फिडून सगळे. आणि आत्ता कणसं गमेले भरलीत, 3 गमेले भरली, इथं आणून टाकायची. आणि इथं टाकली की दाजी 5-8 गोळा करत्यान आणि इथं आणून टाकत्यान साडमाड. आणि मग ती संध्याकाळनं जागताना ती लागतं ना वरनं टाकायला, ओढून नाही म्हणून ह्यो टळवट टळवट हे वरनं टाकणार. आणि टळवट टाकल्यावर त्याच्यावरनं 5-8 टाकणार साडमाड. असं झालेलं टोटल काढून. कालचा अख्खा दिवस गेलता आणि आज गेलाय, आज गेला असत्यान 12 वाजेपर्यंत काढायला. आणि शेवट काढून झालेले. आता ह्यांचं खोडून झालं, घरी जायचं, मस्तपैकी चहा प्यायचा. चहा पिऊन झाल्यावर मग आपण घरी जाणार आहे. आणि आता चला, व्हिडिओ चांगला असला तर व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.